अंबाजोगाई शहरातील समस्त लिंगायत समाज बांधवांनी आज एक महत्त्वपूर्ण निर्णायक भूमिका घेतलेली आहे. कारण या ठिकाणी नगर परिषद कार्यालयासमोर नगरपालिकेचेच कार्यालयीन अधीक्षक राहिलेले सेवानिवृत्त कर्मचारी गणपतप्पा गुरुलिंगप्पा वाघमारे यांचा मृतदेह या ठिकाणी आणलेला होता. कारण या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून लिंगायत समाजाचा जो स्मशानभूमीचा प्रश्न होता, दफनभूमीचा जो प्रश्न होता, तो या ठिकाणी प्रलंबित होता. कार्यालयीन व्यवस्थेकडून या ठिकाणी दुर्लक्ष केलेलं जात होतं. सातत्यानं लिंगायत समाज बांधव याचा पाठपुरावा करत होते, परंतु प्रशासकीय पातळीवर ही टोलवाटोलवी होत होती. परंतु आज या ठिकाणी लिंगायत समाज बांधवांनी महत्त्वपूर्ण भूमिका घेत या ठिकाणी गुरुलिंगप्पा वाघमारे यांचा मृतदेह त्या ठिकाणी आणून ठेवला. जवळपास 2 तास च्या या कालावधीमध्ये तो मृतदेह त्या ठिकाणी ठेवण्यात आला आणि हे आंदोलन मागं घ्यावं आणि लिंगायत समाज बांधवांनी थोडी नरमाईची भूमिका घ्यावी आणि प्रशासनाला वेळ द्यावा, यासाठी माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी यांनी पुढाकार घेतला. ते स्वतः या ठिकाणी नगर परिषदेच्या प्रांगणात आले आणि त्या ठिकाणी प्रशासन आणि लिंगायत समाज बांधव यांच्याशी समन्वय साधून त्या ठिकाणी जी भूमिका आहे ती नरमाईची घ्यावी आणि एका प्रेताची विटंबना होऊ नये याची काळजी प्रशासनानं आणि समाज बांधवांनी घ्यावी, असं आवाहन त्या ठिकाणी मोदी यांनी केलं. आणि या आव्हानाला प्रतिसाद देत प्रशासनानं सुद्धा या ठिकाणी दोन पाऊल पुढं टाकत सोमवारी जे चालन भरण्याचा जो विषय होता तो सोमवारी चालन भरण्याचा विषय मार्गी लावू अशी त्या ठिकाणी आश्वासन दिलं. आणि लिंगायत समाज बांधवांनी सुद्धा त्या ठिकाणी दोन कदम मागे येत, दोन पाऊल मागे येत त्या ठिकाणी प्रशासनाच्या आणि मोदींच्या विनंतीला मान देऊन त्या ठिकाणी हे 2 तास चाललेलं जे एक ठिय्या होतं, निदर्शनं होती, त्या ठिकाणी थांबवण्यात आली आणि हा प्रश्न या ठिकाणी मोदी यांच्या पुढाकारानं मार्गी लागला. गेल्या अनेक दिवसापासून लिंगायत समाज बांधव या प्रश्नासाठी उपजिल्हाधिकारी कार्यालय असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तहसील कार्यालय असेल, नगरपालिका प्रशासन असेल यांच्याकडं चकरा मारत होते. परंतु आज एक निर्णायक भूमिका घेतल्यामुळं हा प्रश्न या ठिकाणी मार्गी लावला जातो आहे. नगरपालिका प्रशासनाच्या मुख्याधिकारी जे आहेत प्रियंका टोंगे यांच्याशी माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी यांनी संवाद साधला आणि टोंगेसुद्धा यांनी सकारात्मक पाऊल घेत अंबाजोगाई नगरपालिकेचे जे नगर अभियंता आहेत पोटे यांच्याशी बोलणं झालं आणि तात्काळ हे चलन उद्या भरण्याचं सांगितलं. त्यामुळं या संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका घेण्यात आली आणि नगरपालिकेचे जे कार्यालयीन अधीक्षक विद्यमान आहेत शेख इफ्तेकार हे सुद्धा त्या ठिकाणी आले, त्यांनीसुद्धा या ठिकाणी आश्वासन दिलं आणि एकूणच हे आंदोलन जे आहे, हे जी भूमिका आहे ही या ठिकाणी मागे घेण्यात आली. त्यानंतर तात्काळ गणपतराव गुरुलिंगप्पा वाघमारे यांच्यावर बाराखांबी स्मशानभूमी या ठिकाणी दफनविधी करण्यात आला. मोदी यांनी पुढाकार घेतल्यामुळं या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं आणि लिंगायत समाज बांधवांच्या वतीनं या ठिकाणी आभार व्यक्त करण्यात आले आणि तात्काळ त्याच ठिकाणी गणपतराप्पा गुरुलिंगप्पा वाघमारे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गीते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
हो, हेच भरणार.
शिवच्या नावाने निघणार.
हो, शिवच भरणार हो, नगरपालिकाच भरणार.
सीओ भरायला तयार आहे, मॅडम तयार आहेत, मी सांगतो.
मॅडमही तयार आहे, कोटे कोण बी करून घेऊ, कोटे कोण बी करून घेऊ.
पण सर, हे कारवाई कोणी दाद देत नाही तिथं.
मॅडम त्या दिवशी तयार झाल्या, कन्व्हिन्स केलं मी त्यांना, ही गोष्ट खरी आहे. पण त्याच्यात हे कागद अपलोड करणं अवघड आहे.
ते त्यांचं काम आहे.
हो ना, मग तेच सांगायला ना, ते त्याचं सगळं अपलोड आता ऑनलाईनच आहे की.
करू ना आपण. अपलोड करू.
विचारा.
इफ्तार भाई को लेके घ्या.
सोमवारी चलन भरून देणार आणि
नाही नाही, पोट्याला बोलायचंय का? त्याच्यातून अपलोड करू.
रेकॉर्डिंग करा त्या फोन.
हा, बस. कारण त्यांना बी व्हायला
हो ना, उशीर व्हायला.
हा, पाऊस पडायला इथं
ते चलन भरून घ्यायला काय अडचण आहे का तुम्हाला? कागद वगैरे सगळे तुम्ही अपलोड करणार ना?
निघालो एक 10 मिनिटात.
मग उद्या किंवा परवा चलन भरलं जाईल ना?
10 मिनिटात निघालो तिथे.
हा, भरलं जाईल ना? नाही, तुम्ही सोमवार म्हणला तरी मी एक दिवस वाढवून देतोय.
निघालोय.
मंगळवार पर्यंत झालं पाहिजे. ठीक आहे, सगळ्यांनी एकच बोललो. हा?
हा, ठीक आहे सर. साहेबांच्या विश्वास आहे आमचा. आम्ही 50 वर्षापासून चांगले ओळखतो आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे मंगळवार काम पूर्ण लागेल.
बोलते ना. श्रद्धांजली आहे घेऊ.
त्यामुळं आम्ही त्यांच्या कहण्यानुसार आम्ही अंत्यविधीला तयार झालेलो आहे.
लिंगायत समाजाचा स्मशानभूमीचा प्रश्न होता. काही तांत्रिक बाबीमुळं त्या ठिकाणी पैसे भरून जमीन मोजून त्या ठिकाणी ताब्यात घेण्याची प्रोसिजर राहिलेली होती. आत्ता नगरपालिकेत या ठिकाणी त्या सर्व मंडळींनी आमच्याकडं वयस असलेले कैलासवासी वाघमारे त्यांचं प्रेत या ठिकाणी आणलं होतं. त्याची विटंबना होऊ नये म्हणून मी स्वतःहून या ठिकाणी नगरपालिकेच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना बोललो आणि त्या माध्यमातून 2-3 दिवसाच्या आत त्या ठिकाणी सर्व प्रक्रिया पूर्ण करून, कागदपत्र पूर्ण करून मोजणीचे पैसे भरू आणि पैसे भरल्यानंतर येत्या 8-15 दिवसामध्ये त्या ठिकाणी सर्व प्रोसिजर करून ही स्मशानभूमीची जागा ताब्यात मिळून जाण्यासाठी मी तुमचा सहकारी म्हणून पूर्णपणे प्रयत्न करेन.
समाजाच्या वतीनं माननीय पापासेठ मोदी यांचे आभार. फक्त माध्यमांसाठी मी बोलतो की याच्यात दोन विषय आहेत या प्रकरणात. एक चलन भरणे, परंतु ते चलन जेव्हा ही कागदपत्र पूर्ण माझ्या हातात आहेत, जवळपास 15 कागदपत्र आहेत, ही कागदपत्र जोपर्यंत त्या साईटवर अपलोड होत नाहीत तोपर्यंत चलन जनरेट होत नाही. हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा
ते करू ना, ते कागद अपलोड करू ना आपण.
ते त्यांनी ते करायला पाहिजे.
करायला लावू ना, करायला लावू त्यांना.
पोटे पोटेने
पोटे, हा.
नाही, पोट्यांचं आपण आता घेतलंय ना.
त्यांच्याबरोबर आम्ही समाजाच्या वतीनं मदत करायला जाऊ.
हो, त्यांना मदत करायला तुम्ही
हो, आम्ही मदत करू ना.
काय अडचणी आल्या तर आम्ही त्यांना ह्या कागदपत्रात काय अडचणी आल्या त्यांना सांगू, परंतु ते जागेवर बसून जाग्यावर बसून ते मलाच सांगायले होते की करायची काय गरज आहे तुम्हाला.
5 मिनिटात येतो इथं ते. आलते ना येईल, येईल.
त्यांच्याबरोबर कोणतरी एक नवीन इंजिनियर आले बघा, म्हणजे असं करायची काहीच गरज नाही तुम्हाला. मी म्हणलं ते आता राहू द्या, मी लँड ॲक्विजिशनला काम केले, काय असते ते मला माहीत आहे, ह्याचे फक्त मला सांगा. ते म्हणाले चलन, मग चलनचं प्रोसिजर एवढं मोठं आहे, त्याच्यामुळे त्यांनी चलन भरावं, हे सगळे डॉक्युमेंट अपलोड करून ते चलन आलं ते त्यांच्याच हातात असेल आणि तेच भरणार आहेत. त्याच्यामुळं या गोष्टीवर आपण थांबायचं असं समाज बांधव म्हणतात. समाज बांधवांना सगळ्यांचं म्हणणं आहे. या प्रकरणात माननीय उपजिल्हाधिकारी हे पॉझिटिव्ह आहेत. माननीय जिल्हाधिकारी यांचा त्यांना फोन झाला आहे आणि त्यांनी सगळे आपसात चर्चा करून आज रविवार सुट्टी असल्यामुळे त्यांनी त्याच्यात निर्णय घेतलेले आहेत. फक्त याच्यात ही प्रोसेस होणं बाकी होतं आणि ही प्रोसेस 2 महिने झाली नाही म्हणून आपल्याला ही वेळ आलेली आहे. धन्यवाद. आम्ही जाहीर आभार मानतो. धन्यवाद.
माजी OS Waghmare साहेब यांना या ठिकाणी आपण सर्वजण मिळून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू.
ए बाबू इथे 2 मिनिटं उभा राहा. स्तब्ध जरा आपसात बोलू नका.
सावधान सावधान.
शांती शांती शांती. धन्यवाद सर.